दुपारच्या जेवणासाठी करूयात मस्त असं papletचं कालवण. त्याच्यासाठी माझ्याकडे हे दोन paplet आहेत, त्याचंच मी आज रस्सा बनवणार आहे. तर हा स्वच्छ मी paplet धुवून घेते. तर जे काय वाटण लागणार आहे त्याच्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली, खोबरं, मिरची, याच्यातील थोडंसं अद्रक घेईन आणि टोमॅटो आणि लसणीच्या पाकळ्या, हे असं असणार आहे वाटण. फोडणीसाठी इथे थोडंसंच तेल घेते, त्याच्यामध्ये बारीक केलेला कांदा घालायचा, तो तेलामध्ये थोडा परतून घ्यायचा. त्यानंतर जे आपण वाटण केले ते घालायचं, ते वाटणही चांगलं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर हा बाजारामध्ये ना स्पेशल fish curry मसाला मिळतो, तो घ्यायचा. त्यानंतर आपला घरगुती मसाला, गरम मसाला, हळद घालायचं, थोडं कढीपत्ता घालायची आणि त्या मसाल्यामध्ये वाटणामध्ये सगळे मसाले परतून घ्यायचे. आता नेहमीप्रमाणे जे आपलं वाटणाचं पाणी असतं ते घालायचं रश्श्याप्रमाणे. त्यानंतर हे papletचे पीस त्यामध्ये टाकायचे. थोडं पाणी अजून घेते, मीठ घालते थोडंसं, रस्सा शिजू शिजू देते. आता हे थोडं उकळी आली एक आणि त्यानंतर मी इथे घालते चिंचेचं पाणी. पाच मिनिटांनी गॅस आपला बंद करायचा, कारण की रस्सा आपला खाण्यासाठी तयार आहे. भाताबरोबर खाण्यासाठी ही paplet fish curry लय भारी लागते, मस्तच. आता papletचा रस्सा झाला आहे, त्याचबरोबर आपण उकडलेलं paplet खाऊया. म्हणजे ते हिरवा मसाला घालून पानामध्ये करतात ना, तर तसं आपण paplet करूया. तो हिरवा मसाला तयार करण्यासाठी जे काय सामान लागेल त्याच्यामध्ये असणार आहे लसूण, कोथिंबीर, पुदिना, मीठ, मिरची, धणे, जिरं, अद्रक आणि ओलं खोबरं ह्याचं वाटण करून घ्यायचं. पटकन वाटण झालं बघा तयार. आता ह्याच्यामध्ये हा लिंबाचा रस टाकते मी. ॲक्च्युली लिंबाचा रस आहे ना मी कमी घेतला आहे, थोडा जास्तच घाला, म्हणजे ते छान असं आंबट लागतं. माझा कमी पडला मग खात खाताना, त्यामुळे मी वरून पिळला, मग अजून छान लागलं. तर हे क केळीचं पान घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा हिरवा मसाला लावून घेते. ज्यांना अशा प्रकारे अखंड paplet तयार करून घ्यायचं असेल तर त्यांनी तसंही करा, पीसमध्ये करून करायचं असेल तर तसंही करू शकतो. आता ह्याला थोडं माझ्याकडे धागा आहे, त्याने थोडं बांधून घेते, म्हणजे उकळताना ते सगळे मसाले व्यवस्थित त्याच्यामध्ये राहतील. ही चाळणी आहे, त्याच्यामध्ये ठेवते आणि थोडा वेळ वाफवून घेते.
आज चपाती पण नाही खायची आणि भाकरी पण नाही खायची, कारण की आपण रस्सा बनवला आहे तो भाताबरोबर खाणार आहोत. आणि ही जी मच्छी आहे ती अशीच खायची मस्त अशा हिरव्या मसाल्याबरोबर. चला तर मग अशाच वेगवेगळ्या मच्छी बनवून वेगवेगळ्या चवीने खायची तुम्हालाही आवड असेल तर रेसिपी पाहत राहा. आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल thank you. आणि त्याचबरोबर मी काकडी होती त्याच्यावरती हा चाट मसाला, लाल मसाला आणि मीठ, कोथिंबीर घालून ही चटपटीत चवीची अशी काकडी पण घेतली. अशाच नेहमीच्या साध्या सोप्या रेसिपी येत राहतील, पाहत राहा.